उपमुख्यमंत्री अजित पवारांनी थेट जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन लावून झापलंय. तलाव दुरुस्तीच्या कामांवरून त्यांना अधिकाऱ्याला धारेवर धरलंय. स्पॉटवर येऊन एकदा पाहणी करा आणि शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी सहकार्य करा अशी कडक शब्दात सूचना अजितदादांनी केली.
पुढच्या असले तर ते इरिगेशनकडे असतात, असं काय करतो? नाही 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 नाही, असं नका करू. आता आम्ही बरे म्हणत होते की आम्ही सांगत होतो, पण इथं दुर्लक्ष केलं आणि त्याची किंमत माझ्या गावकऱ्यांनाही मोजावी लागली आणि बाकीच्याही लोकांच्या विहिरी बिहिरी सगळ्या त्याचं गाळाने भरून गेल्या.
सर हो सर, रात्री आला होता त्यांचा मेसेज, पण सर रात्रीच तो तलाव फुटला सर, ज्यावेळेस रात्री नऊ वाजता आम्हाला कळालं.
पहिल्या दिवशी
अरे आता जाऊ दे ना बाबा, त्याच्यात आता वेळ नको घालू. आता जे साठवण तलाव मोठा आहे त्याला तर अग्रक्रम दे, तिथं कुठं बसलेलं असेल तिथं निघ आणि इथं ये आणि इथं म्हणजे सरपंचाला भेट आणि ते करून घे. त्याच्याकरता काही तातडीचं लागत असेल तर मी कलेक्टरांना सूचना देतो, परंतु त्याच्याकरता थांबू नका आता, कारण परत पाऊस पडणार आहे असं हवामान खातं म्हणते.
येस सर, हो सर, हो सर.
त्यावेळेस आता आपण पुन्हा कशाला धोका घ्यायचा, पत्करायचा.
हो, नाही, बरोबर आहे सर, हो सर.
आणि हे पण आपल्याला करायचं. हा पुन्हा आपल्याला आतनं पण पाणी आता काहीच दिसत नाही, एक टिपका वाहत नाही, तर ते पुन्हा नीट करू आणि सांडावा नीट करून दे मला.
पूर्ण एक नाही, पूर्ण खाली गेलं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.